लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात पश्चिम उत्तर महाराष्ट्रासह मराठवाड्यात आगामी दोन दिवस ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. विदर्भात आगामी पाच दिवस मध्यम पावसाचा अंदाज नागपूर वेधशाळेनं वर्तवलेला असून तिथे येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. वाऱ्याची द्रोणीय स्थिती महाराष्ट्रापासून ते केरळपर्यंत असल्यानं हवामानात बदल झालेला आहे. कोकणात उन्हाचा चटका वाढणार आहे. तर म- नाशिकमध्ये मंगळवारी काल कमाल तापमान तीन न वाढून अडतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. तर नाशिकमध्ये देखील पुढील दोन दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मराठवाड्यात सोमवारी नांदेड तर मंगळवारी सायंकाळी बीड, जालना, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वादळी पाऊस झाला. नांदेडला वीज पडून एकाचा मृत्यू झाला तर संभाजीनगर जिल्ह्यात दोघांचा मृत्यू झालेला आहे. खानदेशात धुळे जिल्ह्यातील शिरपूर आणि साक्री तालुक्यात वीज पडून दोन मुलांचा मृत्यू झाला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.